बिंदुसरा धरणाचा स्विमिंग पूल झालाय पर्यटकांचे धाडस जीवघेणे, तर प्रशासन बेफिकीर. पाली येथील बिंदुसरा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असून ओसंडून वाहत आहे. त्यामुळे बीड शहरातील तसेच धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीमुळे तलावाच्या सांडव्यावरून वाहणारे पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत आहे. मात्र याचवेळी काही हौशी पर्यटक सांडव्यातील भिंतीवरून जीव धोक्यात घालून स्वतःला चालताना दिसतात, तर काही धरणाच्या भिंतीवर बसून फोटो सेशन करतात, तर काही जण धरणाच्या पाण्यात उड्या मारताना पोहतात. बिंदुसरा धरण पाणलोट क्षेत्र अंतर्गत प्रतिबंध क्षेत्रात अपघात, दुर्घटना अथवा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आवश्यक उपाययोजना करण्यात यावी, अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड, तहसीलदार बीड, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक 3 बीड, पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशन बीड यांना केली आहे. सोमवार रोजी बिंदुसरा धरणाच्या सांडव्याच्या डोहातील पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या ओंकार शिंदे आणि शिव पिंगळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सुरक्षित पर्यटन करावे यासाठी संदेश दिला जाणार आहे, अशी ही माहिती यावेळी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली आहे.